नमस्कार मंडळी, यूट्यूब फॅमिली, मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कशा आहात तुम्ही? मस्त ना? मी आज थोडीशी माहिती देणार आहे मकर संक्रांतीबद्दल. भोगी दिवशी ना बाजरीची भाकरी, मिक्स भाजी खातात. कशासाठी खातात? थंडी खूप असते ना, आपल्या बॉडीतली हीट गरमपणा वाढवून ठेवायसाठी ते थंड गरम भाकरी खातात. आणि भाकरी पचणार नाही म्हणून बाजरीची भाकरी जड असते, पचायला हलकी व्हावी म्हणून तीळ लावले का जातात त्याच्यावरती. आणि मिक्स भाज्या खाल्ल्याने विटॅमिन, आपली तब्येत छान राहते, ह्याच्यासाठी ते खायचं असतं मिक्स भाजी आणि हे बाजरीची भाकरी भोगी दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी सुगड वगैरे, भोगी दिवशी सुगड पुजतात आमच्याकडे. जी आमच्याकडची आहे ना तीच माहिती मी देणार आहे थोडक्यात, म्हणजे जेवढी मला माहिती आहे तेवढी मी देणार आहे. ह्याच्यात काय असेल तर कमेंटमध्ये सांगा मला, तुमच्याकडे वेगळं काय असेल, माझं काय चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगा प्लीज. तर मग सुगड आदल्या दिवशी पुजतात, भोगी दिवशी कुंभाराकडनं जायचं, सुगड घेऊन यायच्या, त्याला तीळ भाकरी आणि लाडू तिळाचे, मिक्स भाजी अशी द्यायची असते कुंभाराला. आणि त्याच्याकडनं जेवढे खण असतात ते घेऊन यायचे असतात. आणि ते घेऊन आल्यानंतर त्याची धुवायचे, पूजा करायची, सुतवायचे, त्याच्यात जे आपण भाज्या हे वापरतो ते सगळं ठेवायचं, त्याची पूजा करायची. आणि मग हे करायचं, दुसऱ्या दिवशी पुरणपोळ्या बनवायच्या सकाळी. पुरणपोळ्या बनवून सगळ्या देवांना जायचं. म्हणजे जेवढे तुमच्या गावात देव असतात तेवढे. आता आमच्याकडे खूप देव आहेत गावात, 7-8 देव आहेत. मग सगळीकडे देवाला जायचं आणि देवाला गेल्यानंतर प्रत्येक देवाला हळदी कुंकू वाहायचं, तीळ, तांदूळ, गुलाल हे असं एकत्र केलेलं असतं, ते वाहायचं, पाया पडायचं देवाच्या, गोड द्यायचं देवाला आणि मग घरी यायचं. येताना ज्या लेडीज भेटतात कोण कोण, त्यांना सगळ्यांना भांगामध्ये तीळ आणि तांदूळ आणि गुलाल भरायचा आणि तिळगुळ द्यायचे. तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ द्या घ्या गोड बोला, अशा प्रत्येक लेडीजला बोलायचं. मग घरी यायचं देवासनं आल्यानंतर मग उपवास सोडायचा असतो आमच्याकडे. देवासनं आल्यानंतर उपवास सोडला की मग उपवास सोडल्यानंतर इडे घ्यायचे असतात. उपाशीपोटी विडे घेत नाही ती, उपवास सोडूनच विडे घेतात. विडे घ्यायला कुठल्या मंदिरात जातात कोण कोण, कोण कोण घरीच घेतात. कोणाचा 25चा असतो, कोणाचा 5चा असतो. आता 5चा आणि 25चा तुम्ही बोलताल हे काय 5चा आणि 25चा, तर 25 बोललं की 25 खारका, 25 बदाम, 25 हळकुंड, 25 सुपाऱ्या, 25 वेलदोडे, 25 लवंगा, हे असं 25 25 आणि 25 पानं हे असं असतं, त्याला 25चा बोलायचं. आणि जे 5-5 वस्तू असतात ह्याच वस्तू पण 5 असतात, त्याला 5चा बोलतात.
हळदी कुंकू पाव पाव किलो असं ठेवतात आणि मग ते पाच बायका येऊन ओट्यात घालतात. आणि त्यावेळेस त्या बायका बोलतात, म्हणजे एक एक बाई बोलणार, सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात वौसा कोणाचा, असं बोलते त्या. मग तो असं सांगायचा आपण कोणाचा आहे तो. मिस्टरांचं नाव घ्यायचं, उखाणा घ्यायचा आणि तसं बोलून सांगायचं की हा अमक्या अमक्याचा वौसा आहे म्हणून. असं पाचही वेळेस बोलायचं, नाहीतर एकदा बोललं तरी चालतं असं. आणि मग नंतर ते घ्यायचं पदरामध्ये आणि तुळशीच्या पाया पडायचं, मोठ्यांच्या पाया पडायचं, देवळात असेल तर मंदिरात पाया पडायचं, मग ते काढून ठेवायचं परत. झालं संक्रांत. आणि किंक्राती दिवशी काय असतं, धार काढत नाही ती, झाडू मारत नाही त्या लेडीज लोक, असं काय काय असतं. दात घासत नाही ती. बाजरीची भाकरी भोगीला जी करतात ना, बाजरीची भाकरी आणि भाजी, मिक्स भाजी भोगी दिवशी ती भाजी आणि भाकरी ठेवायची असते किंक्राती दिवशीची, ती खायची असते लेडीजने, सुवासिनी बाईने. अशी माहिती कशी वाटली माझी माहिती? धन्यवाद. बाय.